You're watching Ahmednagar City Channel.
नगर विधानसभा निवडणुकीचं वारं सर्वत्र फिरलं होतं आणि आज त्या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लागणार आहे. नमस्कार, ATV news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या ठिकाणी नगर शहर विधानसभा निवडणुकीचा पहिल्या फेरीचा निकाल आपला आत्ताच हाती आलेला आहे. तर त्याप्रमाणे संग्राम जगताप यांना 2572 मतांची आघाडी मिळालेली आहे. तर पहिल्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 5625 तर अभिषेक कळमकर यांना 3053 मतं मिळालेली आहेत. तर सध्याला पहिल्या फेरी अखेर संग्राम जगताप हे आघाडीवर आहेत. नगर विधानसभेचा दुसऱ्या फेरीचा निकाल आत्ताच आपल्या हाती आलेला आहे. तर दुसऱ्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 6936 मते मिळालेली आहेत, तर अभिषेक कळमकर यांना 3243 मते मिळालेली आहेत. तर दुसऱ्या फेरी अखेर 6265 मतांनी संग्राम जगताप हे आघाडीवर आहेत. या ठिकाणी आत्ताच तिसऱ्या फेरीचा निकाल आपल्या हाती आलेला आहे आणि खूपच अटीतटीची लढत या ठिकाणी आपल्याला चालू दिसते. तर तिसऱ्या फेरी अखेर संग्राम जगताप यांना 676 मते मिळालेली आहेत, तर अभिषेक कळमकर यांना 2941 एवढी मतं अभिषेक कळमकर यांना मिळालेली आहेत.